अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत देवी महालक्ष्मी कोल्हापूर स्थित या देवी महालक्ष्मीचं अतिशय सुंदर आणि पुरातन कलाकृतीने जपलेलं हे मंदिर, जिथं भाविकांची दररोजच अटूट गर्दी असते. अशा या महालक्ष्मीला जाण्यासाठी आपल्याला सातारवरून निघाला असाल तर कराड, कोल्हापूर आणि तिथून महालक्ष्मी असा प्रवास करावा लागतो. आणि जर आपण सोलापूरवरून निघाला असाल तर सोलापूर, दहिवडी, मोहोळ आणि कराड, त्यानंतर कोल्हापूर असा दर्शन प्रवास करावा लागतो. आणि हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, कुलदैवत म्हणून महालक्ष्मीला लोक येत असतात.